राजस्थानमध्ये आज पुन्हा प्लेन क्रॅश झाला आहे. माहिती मिळाली आहे की हा प्लेन आर्मीचा होता. या प्लेनची लांबी लगभग पंचावन्न फूट आहे. हा प्लेन एका तासामध्ये सतराशे किलोमीटर रनिंग करू शकतो. हा प्लेन एअरफोर्स कंपनीचा आहे. ही घटना राजस्थानमध्ये भानोदा गावामध्ये झाली आहे. भानोदा गावाच्या शेतीमध्ये हा विमान जे आहे क्रॅश झाला आहे. तिथे कुणाचा घर वगैरे नसल्यामुळे नुकसान काही झालेलं नाही, पण माहिती अनुसार यामध्ये दोन लोकांचा मृत्यू झालेला आहे. पोलीस आणखी सुद्धा या ठिकाणी आलेली नाही. कुठलंच या ठिकाणी संरक्षण वगैरे काहीच झालेलं नाही. लवकरच पोलीस या ठिकाणी पोहोचतील आणि पुढची जी माहिती आहे आपल्याला या ठिकाणी सांगण्यात येईल. सूत्रांकडून माहिती कळाली आहे की विमानामध्ये आग लागली होती आणि विमानाचा हवेमध्ये स्फोट झालेला आहे आणि स्फोट झाल्यामुळे त्या विमानाचे प्रत्येक पार्ट या ठिकाणी शेतीमध्ये एक एक पडलेली आहे. या विमानामध्ये आग का लागली, याचा स्फोट का झाला याची माहिती आणखी काहीच कळाली नाही. पोलीस या ठिकाणी जे आहे आणखी पण आलेली नाहीत. आसपासच्या गावातील लोक या ठिकाणी पाहायला येण्यासाठी भरपूर गर्दी होत आहे, त्यामुळे या ठिकाणी कोणालाही जाऊ देत नाहीत. लवकरच या ठिकाणी पोलीस येतील आणि या ठिकाणी जे आहे आपल्याला संपूर्ण माहिती, आणखी किती लोकांचा मृत्यू झालेला आहे हे देखील आपल्याला कळून जाईल. दुपारी ठीक एक वाजून पंचवीस मिनिटाला हा प्लेन क्रॅश झालेला आहे. जसं की आपल्याला माहीत आहे, काही दिवसापूर्वी गुजरातमध्ये प्लेन क्रॅश झालं होतं एअर इंडियाचं. त्याचं दुःख आणखी लोक विसरले नाहीत, तर हा दुसरा हादसा आपल्यासमोर आलेला आहे. दोन हजार पंचवीस आपल्याला काय काय दाखवणार ही आणखी सांगता येत नाही. या वर्षाचे आणखी सहा महिने अंमल बाकी आहे.